तेन सत्संग लभते पुरुषाय दावे. घणे भाग्येती मनुष्य जन्म लेताणी हिवळणी तांडेरमाई अतिशय प्रयत्नशील मनोज येंदून देव आज्ञा वेगी सज्जन हो. काटा रुतला भुजंग कपाळी का पुच्छ तुटलिया साप सरळी का जळा वेगळी मासोळी तरफडे जैसी. ये आडे परिवारेर ऊपर, वंदूर पत्नीर ऊपर, बापेर ऊपर, भाईर ऊपर जे दुःख आहे वो दुःख, वो दुखेर तोल मोल कवडाचं, वो दुःख कोई सहन कर सकत काही? तो सज्जनो, जसो एखादी सापेर माटेर माई काटा भंगो, सापेन काटो काढतो आहे नी आणि काटा काढेन गो तो काटा निकळो शिवाय रेनी, सापेर माहेर काटा निकळे नी. ओसो ई दुःख काही करे ती जाईनी. सापेर चालतू चालतू पुतळी तुटगी, साप जितोय रहीबीन मरे शिवाय रेनी. आस अवस्था. पाणीर बाहेर माछळी काढे, माछळी जगेनी. ओसो यंदूर एक जीवन अतिशय दुखेरो जीवन. ही आज दुर्दैवी घटना मनक्यार माई न आणू आणू न, पण जे जे ललाटी लिहिले ते न चुके काही केले. प्रारब्धेरमय जे वाच लक्ष्मीलीच वते ताणूच आयुष्य रच. आयुष्यहीन जीवाते प्राण सांडी अवचित्ते. आयुष्य समाप्त गो, शरीरेन प्राण छोड़ दच. स्कूल पूर्ण हो गई, विद्यार्थी स्कूल का त्याग कर देता है. और शाळा वेगी, वो विद्यार्थी वो शाळा साम डुकन देखे नहीं. यजमान दक्षिणा लेकर घरदार को मालक को त्याग देता है. यजमान कोई ब्राह्मण आयो, आपलो दक्षिणा लेला तो घरे त्याग कर दच. वसोई आपलो एक आत्मा छ, वो आत्मा आपणे शरीर त्याग कर दिनो, पण वो त्याग वेगो वंदुरो, पण ये कुटुंबेर ऊपर जे दुःख कसलो परमात्मा वो दुःख सहन करण्याची शक्ती द. ये रांग अनेक विधाता सृष्टी नियंता चक्रव्यूहेर मायू अभिमन्यु मरो, प्रत्यक्ष ब्रह्मांडेर मालक प्रत्यक्ष होतो येतो. से लोक प्रश्न केले, प्रभू ई अर्जुनाला बेटा अभिमन्यूच युरे माहेर कळरो तो पण बार जाहीर कोणी कळो, यर यर मोत वेगी, तू येन जिवंत का करेस नी? भगवान के लागो विधातार जे लोक लकायचं ओर माई मग काय कर सकूनी करताणी ही बात ही समजताणी ये रांग बकम लोकून एक एक बालबच्चा मरगे, भाई छे बाप छे कोई छे, तरी वही लोक ये भूतली ऊपर रेरेच. सज्जन हो, नानक्यार मोठो वेजाय, ये दुःख कालांतरेन चल जाय. करताणी वर बेटानं भगवान परमात्मा असो आशीर्वाद द, वो नानक्याती रोप मोठो व, ये गामेर माई और बापेर पुन्हा ओसेच प्रकारे श्रद्धा आस्था निर्माण कर, हीच ईश्वर चरणी प्रार्थना करूचू. आणि मनोजेल एक मिनिटेर भावपूर्ण श्रद्धांजली सेवेन अर्पण करा उभे. हरिओम.
शांती शांती. विश्राम. कार्यक्रम समाप्त.